कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी व दह्याने ओ या शाळांनी आपली शैक्षणिक सहल विमानाने हैदराबाद येथे नेऊन एक नवीन व स्तुत्य उपक्रम राबविला आहे. दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक यांनी शालेय व्यवस्थापन समितीसमोर शालेय सहल विमानानं हैदराबाद येथे नेण्याचा प्रस्ताव ठेवला आणि सर्वानुमते सहल हैदराबाद येथे नेण्याचे ठरले. दिनांक तीस जानेवारी रोजी या दोन्ही शाळांची सहल विमानाने हैदराबाद येथे गेली. तेथे Salar Jung Museum, Lumbini Park, Ramoji Film City, Nehru Garden, Hussain Sagar Lake अशा विविध ठिकाणांना भेट देऊन दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी रेल्वेनं मनमाड येथे परत आली. महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री नामदार दादाजी भुसे यांनी फोन कॉलवरून दोन्ही शाळांचं अभिनंदन केलं असून असा उपक्रम इतरांनी राबवावा असं सर्वांना आवाहन केलंय. सदर दोन्ही शाळांना शैक्षणिक सहलीसाठी कळवण तालुक्याचे माननीय आमदार नितीनभाऊ पवार तसेच नाशिक मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती आशिमा मित्तल, शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, गट शिक्षणाधिकारी परशुराम महाले, विस्तार अधिकारी शीतल कोठावदे व केंद्रप्रमुख एल व्ही आहेर तसेच एन डी जगताप यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या सहलीसाठी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषणदादा पगार यांनी विद्यार्थ्यांनी आण ने आण करण्यासाठी बसचे भाडे, सुधाकर खैरनार यांनी पाणी बॉटल व फराळ, कळवण मर्चंट बँकेचे चेअरमन प्रवीण संचेती यांनी बॅग व बिस्किटे तसेच निवाणे येथील उपसरपंच दिनकर आहेर व कांदा व्यापारी भारत यांनी प्रत्येकी पाच हजार रुपयांची मदत केली आहे. सहल यशस्वीतेसाठी बाबाजी आहेर, संदीप आहेर, विजय देवरे, परवीन शेख, दीपाली आहेर, विजया आहेर, रंजना बागुल, रत्नप्रभा आहेर व मुश्ताक बेग यांनी नियोजन केलं. तीन दिवसीय सहल विमानाने परराज्यात नेऊन यशस्वी करून दाखवल्याबद्दल सर्व शिक्षकांचे सर्व पालकवर्गानं आभार मानले. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.